मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. मित्रांनो नमस्कार, मी किरण प्रकाश झरकर, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव, छत्रपती संभाजीनगर विभाग. प्रवेश सत्र दोन हजार पंचवीस मधील बहुतांश प्रवेश झालेले आहेत आणि आता एक सप्टेंबर पासून आपल्या संस्थेत आपलं प्रशिक्षण सुरू होत आहे. मी सर्व शिल्पनिदेशकांकडून आणि सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांकडून आपलं या प्रशिक्षणासाठी सहर्ष स्वागत करतो. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांचं स्किल इंडियाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आत्मनिर्भर भारताला बनवण्यासाठी आपण औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घेतला. आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतल्या विद्यार्थ्याला नोकरी आणि व्यवसायाची कुठेच कमी नाही आहे. प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांना नोकरी आहे आणि ते स्वतःचा व्यवसाय करू शकतात. त्यासाठी अनेक योजना आपल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये राबवल्या जातात. या सर्व योजनांची माहिती आपल्याला औद्योगिक प्रशिक्षण संस्थातून वेळोवेळी मिळतच राहणार आहे. मित्रांनो, यावर्षी आपण औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला प्रवेश घेतला, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आपण ज्या वेळेला प्रवेश घेतला त्यावेळेला आपल्याला सोबत एक मेडिकलचा पेपर दिलेला आहे. त्या मेडिकलच्या पेपरवरती आपण आपलं मेडिकल करून आणायला आपल्याला सांगितलेलं आहे. नजीकच्या कुठल्याही औद्योगिक कुठल्याही आरोग्य केंद्रामध्ये आपण जायचं आहे, कुठल्याही दवाखान्यामध्ये आपण जायचं आहे, तिथं डॉक्टर उपलब्ध असतात, त्यांच्याकडून तो फॉर्म भरून आणायचा आहे. ते आपली तपासणी करतील, आपला रक्तगट कुठला आहे आणि आपले मेडिकल पॅरामीटर काय आहेत यांची ते तिथं माहिती भरतील, त्यांचा सही शिक्का मारतील आणि तुम्हाला देतील. त्यानंतर आपण जे हे केलेलं मेडिकल सर्टिफिकेट आहे, वैद्यकीय प्रमाणपत्र आहे, ते आपल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आपल्या शिक्षकाकडे म्हणजेच शिल्पनिदेशकाकडे आपण आणून द्यायचं आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घेतल्यानंतर आपण हे जाणताच की इथं औद्योगिक प्रशिक्षण दिलं जातं, व्यवसाय प्रशिक्षण दिलं जातं. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत मोठमोठ्या मशीन्स असतात आणि या मशीन्सवरती आपल्याला काम करावं लागतं. त्यासाठी आपण फिजिकली फिट असणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आल्यानंतर सर्व सुरक्षिततेची काळजी कशी घ्यायची हे सर्वात आधी शिकवलं जातं. मित्रांनो, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर आपल्याला काही नियम व अटी महत्त्वाच्या असतात, त्या सांगाव्याशा वाटतात.
आमच्याकडे इंजिनिअरिंग आणि नॉन इंजिनिअरिंग म्हणजेच अभियांत्रिकी आणि बिगर अभियांत्रिकी असे दोन प्रकारचे व्यवसाय आहेत. एक वर्षाचे व्यवसाय आहेत आणि दोन वर्षाचे व्यवसाय आहेत. या सर्व व्यवसायांना ऐंशी टक्के हजेरी आवश्यक असते. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत म्हणजेच I T आयमध्ये यशस्वी होण्याचा एकच कानमंत्र आहे की आपण आपली हजेरी शंभर टक्के ठेवा. जो मुलगा शंभर टक्के हजर राहतो त्याला शंभर टक्के सर्व कौशल्य तो आत्मसात करतो आणि त्यानंतर त्याला नोकरी आणि व्यवसाय करताना कुठलीही अडचण होत नाही. जे मुलं औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये ज्यांची हजेरी कमी असते त्या मुलांना सर्व स्किल अवगत होत नाहीत, सर्व स्किल त्यांना जमत नाहीत, त्यामुळे त्यांना नोकरी मिळताना आणि व्यवसाय करताना अडचणी येतात. त्यामुळं I T आयच्या विद्यार्थ्यांना यशस्वी होण्याची जी गुरुकिल्ली आहे ती जस जेवढी तुमची हजेरी तेवढं तुम्हाला जास्त ज्ञान आत्मसात होणार आहे. त्यामुळं आपली हजेरी शंभर टक्के ठेवा. अगदी पहिल्या दिवसापासूनच आपण हजर राहायचं आहे. आता प्रत्येक शाळा कॉलेजला गणवेश असतो, तसं आमच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला सुद्धा गणवेश आहे. काळी पॅन्ट आणि नेव्ही ब्ल्यू कलरचा शर्ट मुलांसाठी, काळी पॅन्ट मुलींसाठी आणि वरचा जो टॉप आहे तो परत एकदा नेव्ही ब्ल्यू कलरचा आहे. त्याचबरोबर ब्ल्यू कलरची मुलींसाठी ओढणी आहे. तर अशा प्रकारचा गणवेश आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आयडेंटिटी कार्ड दिलं जाईल. काही दिवसानंतर आपल्याला परमनंट रजिस्ट्रेशन नंबर येईल. त्यावेळी आपण जो दिलेला मोबाईल नंबर आणि ईमेल I D आहे, हा मोबाईल नंबर आणि ईमेल I D चालू असणं अत्यंत आवश्यक आहे. आपला प्रवेश डी व्ही टीकडे झालेला आहे, तो प्रवेश डी जी टीकडे कन्फर्म होण्यासाठी आणि आपल्याला परमनंट रजिस्ट्रेशन नंबर येण्यासाठी आपल्या मोबाईलवर आलेला ओ टी पी आपल्याला सांगावा लागतो. त्यामुळं आपण ॲडमिशन घेताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर चालू ठेवा. ज्या वेळेला आपण I T आयमध्ये प्रवेश घेतो त्यावेळेला आपल्याकडे गणवेश असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर इंजिनिअरिंगचे जे ट्रेड आहेत त्या मुलांना मी सर्वांना सजेशन असं देईल की त्यांच्याकडे शूजसुद्धा असणं आवश्यक आहे. आपल्याला वर्कशॉपमध्ये काम करायचं असतं, आपल्या पायाला इजा होऊ शकते, त्यामुळं आपण पायाची निगा राखणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आपण शूज घेऊ शकता. जे टेबल ट्रेड आहेत त्यांना मात्र शूजची अशी जास्त आवश्यकता नाही. आता प्रत्येक पालकाचं असं एक म्हणणं असतं की बाबा आमच्या मुलाला मोबाईल द्यावा का देऊ नये. तर आता सर्रास सगळ्याकडे मोबाईल झालेले आहेत. कसं आहे, विज्ञान शाप की वरदान, तंत्रज्ञान शाप की वरदान आणि त्याचप्रमाणे मोबाईल शाप की वरदान. तर माझ्या दृष्टीने मोबाईल हे एक प्रकारचं वरदानच आहे. आपल्या हातातला जो मोबाईल आहे हा मोबाईल एका संगणकासारखाच आता वर्कआउट होऊ लागलेला आहे.
आपल्याला जे काही अभ्यासक्रम शिकायचे आहेत त्यातले अत्यंत महत्त्वाचे स्किल आपल्याला भारत स्किल नावाच्या वेब पोर्टलवर पाहायला मिळतात. त्याचबरोबर आम्ही औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्रशिक्षणार्थ्यांनी स्किल बुक नावाचं एक मोबाईल ॲप्लिकेशन डेव्हलप केलेलं आहे, त्यामध्ये तो सुद्धा तुम्हाला हे सगळे स्किल पाहायला मिळतात. यूट्यूबवरती काही अभ्यासक्रमाचे लिंक्स दिलेले असतात. भारत स्किलवरती जे मॉड्यूल तुम्हाला एम सी क्यूसाठी दिलेले आहेत ते सगळे तुम्हाला सोडवण्यासाठी मोबाईलची अत्यंत आवश्यकता आहे. त्यामुळे तुम्ही दहा ते पंधरा हजार रुपयाच्या रेंजमधला फाईव्ह जीचा मोबाईल घेऊ शकता. आता ज्या मुलांची परिस्थिती नाहीये त्यांनी मोबाईल घेणं काही अनिवार्य नाही, मात्र मोबाईलचा वापर तुम्ही अभ्यासासाठी करावा लागतो, त्यामुळं मोबाईल ज्यांना जे लोक घेऊ शकतात त्यांनी घ्यायला काही हरकत नाही. आता त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य मुलांना घ्यावं लागतं, प्रॅक्टिकल बुक मुलांना घ्यावं लागतं, थेरी बुक मुलांना घ्यावं लागतं. त्याचबरोबर पट्टी, पेन्सिल, पेन हे जे काही साधन सामग्री लागते ही त्यांना घ्यावी लागते. आता साधारणपणे वेगवेगळ्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रत्येक शिल्पनिदेशकाच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या मार्गदर्शनानुसार साहित्यामध्ये थोडा बहुत बदल होईल, मात्र प्रॅक्टिकल हे अडीचशे मार्काचं आहे आणि ह्या प्रॅक्टिकलसाठी आपल्याला असेसमेंटचे दोनशे मार्क आहेत. तर हे असेसमेंटचे दोनशे मार्क मिळवण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिकल बुक तयार करावं लागतं. त्याच्या सुरुवातीला फ्रंट पेज असतं, त्याच्या आतमध्ये जे आहे ते सर्टिफिकेट आहे आणि या सर्टिफिकेटवरती क्राफ्ट इन्स्ट्रक्टर, ग्रुप इन्स्ट्रक्टर आणि प्रिन्सिपल यांच्या सह्या असतात. त्याच्या आतमध्ये इंडेक्स असते आणि त्याच्या आतमध्ये एक ते ज्या व्यवसायाला जितके प्रॅक्टिकल आहेत तितके प्रॅक्टिकल असतात आणि ते प्रॅक्टिकल बुक आपल्याला तयार करावं लागतं आणि या प्रॅक्टिकल बुकला मार्क आहेत. आपण विद्यार्थ्यांनो औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घेता त्यावेळेला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रात्यक्षिकाला म्हणजे प्रॅक्टिकलला खूप मोठं महत्त्व आहे. I T I हा प्रॅक्टिकलवर चालतो असं म्हणतात. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगला सुद्धा जेवढं प्रॅक्टिकल नाही तेवढं प्रॅक्टिकल I T आयला आहे. I T आयला जे प्रॅक्टिकल केलं जातं ते दररोज साधारण चार ते पाच तास प्रॅक्टिकल आहे. नॉन इंजिनिअरिंगच्या ट्रेडला एम्प्लॉयबिलिटी स्किल, प्रॅक्टिकल, थेरी हे सब्जेक्ट असतात आणि इंजिनिअरिंगच्या ट्रेडला गणित, ड्रॉइंग, एम्प्लॉयबिलिटी स्किल, थेरी आणि प्रॅक्टिकल हे विषय असतात. आता प्रत्येक अभ्यासक्रमानुसार त्याचे मार्क्स वगैरे हे तुम्हाला तुमचे शिल्पनिदेशक तर नक्कीच सांगतील, पण मी उदाहरणादाखल कोपा या व्यवसायाची माहिती इथे सांगत आहे. कोपा हा बिगर अभियांत्रिकी अभ्यासक्रम असून सहाशे मार्काची परीक्षा घेतली जाते, त्यापैकी अडीचशे मार्क हे प्रॅक्टिकलला आहेत. हा प्रॅक्टिकल नंतर दोनशे मार्क हे तुमच्या असेसमेंटला आहेत. असेसमेंटचे मार्क हे इंटरनल मार्क्स असतात, ते तुमचे शिक्षक देत असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या शिक्षकांच्या सोबत अतिशय चांगले संबंध ठेवले पाहिजे. वेळोवेळी आपली प्रात्यक्षिकं पूर्ण केली पाहिजे आणि वेळेवर प्रात्यक्षिक पूर्ण करण्याला, हस्ताक्षर चांगलं काढण्याला, चांगल्या फिगर काढण्याला स्वतंत्र मार्क्स आहेत. त्यामुळे तुम्हाला तिथं पैकीच्या पैकी मार्क पडण्यासाठी कोणतीही अडचण येत नाही. आता औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रॅक्टिकलचे दोनशे असेसमेंटचे दोनशे मार्क मिळाल्यानंतर अडीचशे मार्क हे प्रॅक्टिकलला आहेत. त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिकल करणं अत्यंत आवश्यक आहे. थेरीला शंभर मार्क आहेत. पन्नास मार्काचे एम सी क्यू असतात. हे पन्नास मार्काचे एम सी क्यू तुम्हाला सोडवायला लागतात. आणि एम्प्लॉयबिलिटी स्किलसाठी परत पन्नास मार्क आहेत आणि पंचवीस एम सी क्यू आहेत. ते पंचवीस एम सी क्यू जर बरोबर आले तर तुम्हाला पन्नास मार्क मिळतात. I T आयला पास होणं मित्रांनो अत्यंत सोपं आहे. I T I सारखं साधी, सोपी, स्वच्छ आणि चटकन पास होणारी शिक्षण प्रणाली पृथ्वी तलावर तरी दुसरी कुठली असेल का, अशी माझ्या मनामध्ये शंका आहे. I T I हा पास व्हायला अत्यंत सोपा आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये वीस लाखापेक्षा जास्त प्रशिक्षणार्थी दरवर्षी प्रशिक्षण घेतात आणि दहा हजारापेक्षा जास्त औद्योगिक प्रशिक्षण संस्था आपल्या देशामध्ये कार्यरत आहेत. एकाच वेळी होणारी ही परीक्षा ऑगस्ट महिन्यामध्ये होत असते. सप्टेंबर महिन्यामध्ये तुमचं सत्र चालू होतं आणि एकतीस जुलैपर्यंत हे सत्र संपतं आणि एकतीस जुलैच्या नंतर तुमची एक ऑगस्टपासून पुढे एम सी क्यूची परीक्षा चालू होते. साधारण पंधरा जुलैनंतर तुमची प्रॅक्टिकल परीक्षा होत असते. त्या दृष्टीने आता येणारा जो कालावधी आहे, या येणाऱ्या कालावधीमध्ये गणपती असतात, नवरात्र असते, दिवाळी असते. आपले काही हिंदू धर्मातले, मुस्लिम धर्मातले, इतर धर्मियातले हे असे वेगवेगळे सण उत्सव आपण साजरे करतो. त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सुट्ट्या असतात. मात्र मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा की आपल्याला एकदा कॉलेजला जायची सवय लागली की आपण ती सवय मोडायची नाही आहे. बरोबर दहाच्या अगोदर कॉलेजला हजर राहायचं आहे आणि कमीत कमी पाच वाजेपर्यंत आपण आपल्या कॉलेजमध्ये वेळ घालवायचा आहे. आपल्या कॉलेजमध्ये जे काही आपल्याला I T आयमध्ये शिकवतात त्याचं तुम्ही ज्ञान अर्जन करायचं आहे, तुम्ही स्किल शिकायचे आहेत आणि हे स्किल शिकण्यासाठी प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. जेवढी तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल तेवढे तुम्हाला जास्त मार्क्स मिळणार आहेत. आता उदाहरणार्थ एखादं पेंटमध्ये चित्र काढायचं आहे, ते चित्र काढण्याचं स्किल आहे. हे स्किल शिकण्यासाठी तुम्हाला साधारणतः एक आठवड्याचा वेळ आहे, तर तुम्ही एक आठवड्यामध्ये अगदी बारीक सारीक गोष्टी त्यामध्ये शिकू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प सुद्धा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये तयार केले जातात. त्याचबरोबर ओजेटी हा सुद्धा एक अभिनव प्रकल्प डी जी ई टीने सुरू केलेला आहे. प्रोजेक्ट किंवा ओजेटी या दोन्हीपैकी आपल्याला एक ऑप्शन निवडायचा असतो. प्रकल्प हा काय असतो, तर चार पाच विद्यार्थ्यांनी मिळून एखादी नवीन संकल्पना मांडायची असते आणि एखादा नवीन प्रोजेक्ट तयार करायचा असतो. त्यासाठी प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायचा आहे, प्रॅक्टिकल करायचं आहे आणि एखादी नवीन वस्तू तयार करायची आहे, त्याला सुद्धा मार्क्स आहेत. आणि ओजेटी म्हणजे काय आहे, तर ऑन जॉब ट्रेनिंग. तुम्हाला कॉलेजच्या बाहेर जायचं आहे, एखाद्या उद्योगामध्ये, एखाद्या दुकानामध्ये किंवा एखाद्या वर्कशॉपमध्ये तुम्हाला तिथं एक महिन्यासाठी पाठवलं जाईल आणि तिथं ऑन जॉब ट्रेनिंग दिलं जाईल, म्हणजेच कार्यस्थळावरचं प्रशिक्षण दिलं जाईल. त्यानंतर मित्रांनो, प्रत्येक ट्रेडसाठी काही ऑप्शनल सब्जेक्ट सुद्धा आहेत. म्हणजे उदाहरणार्थ कोपाला जावा आणि पायथॉन हे दोन विषय आहेत, त्यापैकी दोन्हीपैकी तुम्ही एक घेऊ शकता.
काही मुलं जावा घेऊ शकतील, काही मुलं पायथॉन घेऊ शकतील. अत्याधुनिक प्रशिक्षणामध्ये आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये एक्सपर्टाईज मिळवायची आहे त्या दृष्टीने आपल्याला हे ऑप्शन डी जी ई टीनं उपलब्ध करून दिलेले आहेत. आपला जो सिलेबस आहे हा सिलेबस शंभर टक्के शिकण्याचा, आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. आपल्याला दिलेले जे प्रॅक्टिकल आहेत हे शंभर टक्के प्रॅक्टिकल करण्याचा प्रयत्न करा. आपली शंभर टक्के हजेरी ठेवण्याचा प्रयत्न करा. काही मुलंही अपडाऊन करतात, पंधरा वीस तीस किलोमीटरपर्यंत अपडाऊन जमू शकतं, पण तीस किलोमीटरच्या पेक्षा जर जास्त काला जास्त अंतर असेल तर त्या पालकांना आणि त्या विद्यार्थ्यांना माझा सल्ला नेहमी राहील की आमच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये वसतिगृहाची सोय उपलब्ध आहे. अत्यंत कमी दरामध्ये हे वसतिगृह उपलब्ध आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्या. अनेक ठिकाणी मुलींना सुद्धा वसतिगृह उपलब्ध आहेत. जिल्ह्याच्या ठिकाणी मुलींची स्वतंत्र शासनाची दुसरी वसतिगृह सुद्धा उपलब्ध आहेत, तिथं मुलींनी प्रवेश घ्यायला हरकत नाही. मुलांनो, दहावी झालेली मुलं ही साधारणपणे सोळा वर्षाची असतात आणि सोळा वर्षाचा मुलगा म्हणजे धड तो तरुण पण नसतो आणि धड तो लहान पण नसतो. या वयामध्ये झालेले संस्कार हे अत्यंत महत्त्वाचे संस्कार ठरतात. त्यामुळं ज्या मुलं जे मुलं दहावी करून आलेले आहेत त्या मुलांनी नेहमी लक्षात ठेवा, त्यांना कुठलंही वाईट वळण लागता कामा नये. दारू, तंबाखू, गुटखा हे आपल्या शरीराला अत्यंत घातक आहेत. संस्थेच्या आवारामध्ये या वस्तू बाळगणं, यांचं सेवन करणं, यांची विक्री करणं, या दुसऱ्याला देणं हे कायदेशीर गुन्हा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, रॅगिंग विरोधी अँटी रॅगिंगचा सुद्धा गुन्हा आहे. तुम्ही जर कुठल्या एखाद्या विद्यार्थ्यावरती रॅगिंग कराल तर तुम्हाला तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा होऊ शकते. आपले जे मित्र आहेत, आपल्यासोबत शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत सौजन्यपूर्ण वागणूक तुमची असली पाहिजे. आपल्या संस्थेतल्या वस्तू या आपण ज्या हाताळतो या परत काही कालावधीनंतर पुढच्या वर्षी दुसऱ्या मुलांना हाताळायच्या असतात. त्यामुळे कुठल्याही वस्तूची मोडतोड होणार नाही, कारण आपलं या वस्तूंवरती, या उपकरणांवरतीच आपलं पुढचं जीवन हे आपल्याला जगायचं आहे. आपली जी यंत्र आहेत हेच आपल्यासाठी देव आहेत आणि तेच आपल्याला काय करणार आहेत, यंत्रच आपल्याला दिशा दाखवणार आहेत. म्हणून आपण <clears throat> नवरात्रामध्ये या यंत्रांची पूजा सुद्धा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये करत असतो. यंत्र हेच तुमच्यासाठी गुरु आहेत आणि शिल्पनिदेशक हे तर तुम्हाला हे तंत्रज्ञान शिकवण्यासाठी उपलब्ध आहेतच. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये शिकत असताना विद्यार्थ्यांनी, जे इंजिनिअरिंग ट्रेडला विद्यार्थी आहेत त्यांनी डांगरी घेणं आवश्यक आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना सेफ्टी उपकरणांची आवश्यकता आहे, उदाहरणार्थ हातामध्ये ग्लोव्ज घालणं आवश्यक आहे, डोळ्याला गॉगल घालणं आवश्यक आहे, पायामध्ये शूज घालणं आवश्यक आहे, ॲप्रन घालणं आवश्यक आहे. ज्या त्या ट्रेडप्रमाणे तुम्हाला ते शिल्पनिदेशक ती माहिती देतील आणि त्या प्रक प्रकारची साधनं उपलब्ध करून देतील. मित्रांनो, लक्षात ठेवा, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतलं प्रशिक्षण हे व्यावसायिक प्रशिक्षण आहे आणि हे प्रशिक्षण घेत असताना तुम्हाला इजा होऊ शकते, तुमचा एखादा अवयव निकामी होऊ शकतो. त्यामुळं हे प्रशिक्षण घेताना आधी तुमच्या सिक्युरिटीची तुम्ही पूर्णपणे खात्री करून घ्यायची आहे. आपली सुरक्षिततेची साधनं आपल्या शिक्षकांनी जे आपल्याला स्टेप्स सांगितलेल्या आहेत त्या स्टेप्स करायला विसरायचं नाही. सुरक्षिततेची साधनं वापरल्यानंतर कोणत्याही प्रकारचा अपघात कोणत्याही औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये होत नाही. संत तुकोबाराय म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. परत एकदा सांगतो, संत तुकोबाराय म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. कोणतीही असाध्य गोष्ट ही तुमच्या प्रयत्नाने साध्य होणार आहे आणि प्रयत्नामुळेच तुम्हाला यश मिळणार आहे. प्रयत्न केल्यानंतर कुठलीही गोष्ट जीवनामध्ये अशक्य राहत नाही. तुम्हाला जर नोकरी पाहिजे असेल, तुम्हाला तुमचं जर करिअर घडवायचं असेल, तुम्हाला जर एक यशस्वी उद्योजक व्हायचं असेल तर येणारे एक वर्ष, येणारी दोन वर्ष ही तुमच्या जीवनातली, तुमच्या जीवनाला कलाटणी देणारी अत्यंत महत्त्वाची वर्ष आहेत. त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्या प्रशिक्षणावर आपण काय केलं पाहिजे, कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्हाला काही अडचण असेल तर मी विद्यार्थी मित्र या नात्यानं किरण प्रकाश झरकर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव येथे पूर्णवेळ कार्यरत आहेच. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट नव्याण्णव तीस. अगदी महाराष्ट्रातला कुठलाही औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा मुलगा मला फोन करू शकतो, मला मेसेज करू शकतो आणि आपल्या आयुष्यामध्ये नवीन एक करिअर घडवण्याची संधी उपलब्ध करू शकतो. सर्व औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये यावर्षी प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी सर्व संस्थांच्या वतीनं, शिल्पनिदेशकांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. तुम्हाला या येणाऱ्या एक आणि दोन वर्षाच्या प्रशिक्षणासाठी सर्वांना शुभेच्छा देतो. एवढे बोलून थांबतो. धन्यवाद.